आपण पाहत आहात युवा म्हणजे सांगली शहरात असणाऱ्या फुटी रोडवर दिगंबर मेडिकल समोर रस्ता खचला आणि भला मोठा खड्डा पडला दुपारच्या वेळेस अचानक रस्त्याच्या मध्ये खड्डा पडल्याने नागरिकांच्या मध्ये भीती पसरली आहे सुदैवाने खड्डा जेव्हा पडला तेव्हा त्या जागेवरून कुणी गेलं नाही म्हणून कोणतीही जीवितहानी घडली नाही मात्र निकृष्ट दर्जाचे काम शंभर फुटी रोडचे झाले असून संबंधित ठेकेदारावर कारवाई करा अशी मागणी सामाजिक कार्यकर्ते मनोज भिसे यांनी केली आहे अचानक भला मोठा आणि खड्डा पडल्याने रस्त्याच्या खाली कोणताच भराव नसल्याचं जसं जसं जेसीपीने उकरत असताना रस्त्याच्या खाली पोकळी असल्याने लोक संताप व्यक्त करत आहेत त्यामुळे या रस्त्याचं निकृष्ट दर्जाचे काम करणाऱ्या ठेकेदारावर महापालिका आयुक्त कारवाई करणार का असा सवाल नागरिक विचारत आहेत लोकहित मंच सांगलीच्या वतीनं आम्ही सातत्यानं शंभर फूट रोडबाबत आम्ही निकृत दर्जा झालेला आहे या क्वालिटीचं काम झालं नाही या संदर्भात सांगली महानगरपालिकेचे कर्तृदर्श आयुक्त शुभम गुप्ता साहेबांनी मी स्वतः ह्या रोड संदर्भात सांगितलं होतं की किती कि कि निकृष्ट दर्जाचा रस्ता झाला आहे आता आज मो ज्वलंत उदाहरण म्हणजे एवढा मोठा खड्डा पडला आहे की कि ठेकेदारनं किती प्रकारे निकृत दर्जाचं काम केलेलं आहे आणि आमचा थेट आरोप आहे लोकहित की बांधकाम सारे बांधकाम विभाग जे आहे महानगरपालिकेतलं शहराभयंत असू दे अभियंता असू दे पूर्णपणे त्यांनी जबाबदारी आहेत आणि सगळा हा महानगरपालिकेचा टक्केवारी जनता आहे आणि आयुक्त साहेबांनी हे स्वच्छ पूर्ण केलं पाहिजे क्लीन केलं पाहिजे हा बांधकाम विभाग आणि या ठेकेदारच्यावर तात्काळ आयुक्त साहेबांनी कारवाई केली पाहिजे आणि इथं बांधकाम विभागाचं कोणी बघायला आलेलं नाही आयुक्त साहेबांनी उद्या ह्या रोडला आमची मागणी आहे लोकेतमची की स्वतःही इथं पाहणी करावी आणि केवढा मोठा खड्डा पडला आहे की एखाद्याचा जर हा रात्री खड्डा पडला पडला असता तर एखाद्याचा बळी गेला असता तर याच्यावर जबाबदार कोण तर सदस्य मनोज गुन्हा दाखल हा ठेकेदारवर झाला माझा आमचा लोकेतमचा आरोप आहे आणि आमच्या आयुक्त साहेबांना मागणी आहे की तातडीनं या रोडची चौकशी केली पाहिजे लवकरात लवकर असे आमच्या आयुक्त शुभम गुप्ता साहेबांच्याकडे मागणी शंभर पूर्ण शंभर पूर्ण रोड दिगंबर बेडकर समोर हा दुपारी अठ्यानगर हा खड्डा पडला जर या खड्ड्यात एखाद्याचा बळी जर गेला असता तर वाहन असून दे किंवा एक सामान्य माणसं असू दे तर याला जबाबदार कोण असला असतं म्हणजे किती प्रकारचे हे निर्लयजपणेचं महानगरपालिकेचं बांधकाम विभाग करते पैसे खायचा धंदा सर्व सर्व बांधकाम विभागाचा आहे असा आमचा थेट आरोप आहे आणि जसं जेसीबीनं उकरताना पोकळ दिसायला म्हणजे किती प्रकारे मटेरियल किती प्रकारचं निकृत प्रकार मटेरियल प्रकार महानगरपालिकेच्या ठेकेदारनं वापरलेलं आहे ते याला ठेकेदारनं की सगळं सगळं मटेरियल जे आहे ते सगळं निकृष्ट दर्जाचं वापरलेलं आहे असा आमचा थेट आरोप आहे